अतिमुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं जे हातातोंडाशी आलेलं जे पीक होतं हे पीक अक्षरशः पावसाने हिरावून घेतलेलं आहे. आज मी ज्या शेतात उभा आहे ही शेत केळीचं आहे आणि या केळीच्या शेतामध्ये चक्क आपण जर बघितलं तर ही केळी पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. खरंच आपण जर या शेतकऱ्यांच्या व्यथा जर बघितल्या तर जे हातातोंडाशी आलेलं पीक होतं ते या पावसाने तर हिरवून घेतलेच, पण काही दिवसात दिवाळी देखील समोर आली आहे. डोळ्यांसमोर दिवाळीचा सण आहे आणि या सणामध्ये दिवाळी कशी साजरी करायचा असा प्रश्न देखील शेतकऱ्यांसमोर उभा राहिलेला आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आपण त्यांच्याकडनं त्यांच्या व्यथा जाणून घेऊया. दादा, जे हातातोंडाशी आलेलं पीक होतं हे पीक अक्षरशः ह्या पावसाने हिरून घेतलेलं आहे आणि बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात आपलं या केळीचं नुकसान झालेलं आहे. काय सांगाल?
पावसाच्या अतिवृष्टीमुळे अ, साचलेल्या पाण्यामुळे माझं केळीचं आणि मक्का बाकीचं इतर पीक नुकसान झालेलं आहे. याच्यात मी आतापर्यंत जिल्हा शासन प्रशासन सगळ्यांना निवेदन वगैरे देऊन बी याची कुठलीही कारवाई होत नाही आणि मला आतापर्यंत इथलं कुठलंही नुकसान भरपाई भेटत नाही. अ- आता दिवाळीचे सण वगैरे आले, माझ्याकडे मुली लग्नाला दोन, त्यांचे शिक्षण चालू आहे, त्याला अतिपैसाने मी कर्जबाजारी होऊन ही केळी लावलेली होती, ही पण याच्यात पाणी साचलेले, याच्या पण नुकसानी भरपाई मला भेटत नाही. मान्यवर येतात आणि अ, पाणी करून निघून जातात. आणि आता सध्या सणवार आलेले, मुली बाळी आणा लागतात, भावांच्या पण मुली बाळी आहे, त्यांना पण घेऊन यायला लागतोय, त्यांना पण त्यांची उपजीविका भागवण्यासाठी आमच्याकडे काही राहिलेलं नाही आहे. आणि यातली कुठलीही कारवाई केल्या जात नाही ना अजून आतापर्यंत नुकसान भरपाई केली नाही. तरी माझं म्हणणं आहे की सर्व शेतकऱ्यांना या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानामुळे सरसकट भरपाई देण्यात यावी
आणि माझे
आणि सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी, एवढीच विनंती आहे शासनाला. तरी पण याच्यात झालेले सर्व येथे मला मान्य आहे, याच्यावर मला नुकसान भरपाई मिळावी हीच विनंती आहे. शेतातलं पाणी हे सोलापूर धुळे हायवेमुळे अटकल्यामुळे त्यांनी पण त्यांना पण ऑफिसला भरपूर वेळेस मी कंप्लेंट वगैरे दिलेली आहे, माझ्याकडे कागदपत्र सुद्धा सादर केलेले आहे, तरी त्याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही.
सोलापूर हायवेमुळे.
याचीही कारवाई सरकारने करावी एवढीच माझी विनंती आहे.
नक्कीच हे जे शेतकऱ्यांचे जे अश्रू आहे आपण जर बघितलं तर गुडघ्या इतक्या पाण्यामध्ये ही केळी पाण्याखाली गेलेली आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना सरसगट नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे.
बोला.
जे शेतकरी महिला आहे या स्वतः शेतात आहे, आपण त्यांच्याकडनंही त्यांच्या व्यथा जाणून घेऊया. ताई, जे तुमचं हातातोंडाशी आलेलं जे पीक होतं ते पीक या पावसाने अक्षरशः हिरून घेतलेलं आहे आणि ज्या आपल्या भावना आणि जे बघितलं गेलं पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर या पावसाची ही अतिवृष्टी पूर्णपणे शेतकऱ्यांना नुकसान झालेलं आहे, काय सांगा?
आमच्या शेतात तर तीन वर्षापासून लगातार आमचं नुकसान चालू आहे. तीन वर्ष झाले तेव्हा पण असंच पाणी भरून आम्ही दोन लाख शेतीसाठी कर्ज काढून पीक टाकलं होतं. त्यावेळी आमचं ते पीक असंच निघून गेलं. त्यावेळी समजा आमचे घरचे सर्व मंत्रालयापर्यंत, आमदारपर्यंत पोहोचले, सर्व येतात जातात, पंचनामे करतात, असे जातात येतात, त्याची काही कुठलीही नुकसान भरपाई आम्हाला आजपर्यंत आली नाही. त्यानंतर मागल्या वर्षी आम्ही या पाण्याअभावी आमचं शेतच खाली ठेवलं. यानंतर मग आता मागच्या वर्षी समजा पाणीच नाही आलं शेतामध्ये, यावर या वेळेला आलं तर ह्या वेळेला इतकं पाणी आता आम्ही आता पण दोन लाख खर्च केलेला आहे केळीला.
रोडमुळे
हा, तर मग ह्या आता खालून पाणी पुलाने जात होता, ते धुळे सोलापूर हायवे हायवेमुळे बंद झालं. वरतून टाकलं पोलीस स्टेशनच्या लोकांनी, तेही बंद केलं. मग आता ह्या पाण्याचा आम्ही करावं काय ना? आता होणारा खर्च तीन वर्षापासून दोन दोन लाख रुपये आमचा या शेतीला खर्च होतोय. मुलं बाळांचा खर्च, इतर खर्च, कमीत कमी दहा लाखाला कर्ज बाजारी झालेलो आहे आम्ही. एकच घर, एकच घर आमची चार भावांची ही वाटणी.
क्षेत्र एवढंच आहे म्हणा.
तर आम्हाला जितका कर्ज बाजारी झालं, जर आम्ही हे कर्जच फेडू शकलो नाही या पाण्यामुळे, तर आम्हाला आत्महत्येला प्रवृत्त व्हावं लागेल.
नक्कीच ह्या शेतकऱ्यांच्या व्यथा आहे. जे कर्ज आम्ही जे दहा लाखांचं कर्ज घेतलेलं होतं आणि आम्ही अक्षरशः कर्जबाजारी झालो आहोत. लवकरात लवकर प्रशासनाने शासनाने दखल घेत सर्वच शेतकऱ्यांची सरसगट नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. आपल्यासोबत वेरूळ येथील सामाजिक कार्यकर्ते हे स्वतः आहे, हे स्वतः शेतात येऊन पाहणी त्यांनी केलेली आहे. यावर काय सांगाल आपण, जे शेतामध्ये पाहणी केलेली आहे आणि जे शेतकऱ्यांचं हातातोंडाशी आलेलं पीक दिवाळीआधीच हिरून घेतलेलं आहे, काय सांगाल?
गेल्या दोन वर्षापूर्वी देखील या पवार कुटुंबियांच्या शेतामध्ये असंच पाणी साचलेलं होतं. तेव्हा देखील त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये शासन स्तरावर पत्रव्यवहार केला, अनेक ठिकाणी निवेदनं दिली, मात्र मंत्रीगण येतात, आमदार साहेब येतात, पाहणी करतात आणि चालल्या जातात. त्यांना कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी सोयरसुतक नसल्याचं दिसून येतं. शासनानं देखील शेतकऱ्याचे तोंडे तोंडची पाने फक्त दहा हजार रुपये तोडकी मोडकी हेक्टरी मदत जाहीर करून त्यांना काहीतरी थातूरमातूर भरपाई देण्याचं काम केलेलं आहे. माझी अशी आपल्या माध्यमातून मागणी आहे की शासनाने महाराज्यातील सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत जाहीर करावी. त्याचप्रमाणे पवार कुटुंबियांच्या आज हे दहा ते बारा लाखांच्या कर्जाच्या खाईमध्ये पडलेले आहे. नॅशनल हायवे अथॉरिटीने देखील या बातमीची दखल घ्यावी आणि त्यांच्या शेतात असलेलं पाणी काढण्यासाठी काहीतरी व्यवस्था करावी आणि त्यांना त्यांचे गेल्या दोन तीन वर्षापासून जे नुकसान होते त्याचे असेसमेंट करून त्यांना देखील नुकसान भरपाई द्यावी. धन्यवाद.
नक्कीच सर्व स्तरावरून जर बघितलं गेलं तर जे पाण्याखाली गेलेलं जे पीक आहे त्या पिकांचे सरसकट अ, जी अ, पंचनामे आहेत ते तात्काळ करण्यात यावे आणि लवकरात लवकर शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर माग नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे.
पन्नास हजार.